श्रद्धा सबुरी चॅरिटेबल ट्रस्ट शिर्डी साई मंदिर हाऊसिंग बोर्ड सोसायटी चंद्रशेखरपूर भुवनेश्वर ओडिसा पंच्याहत्तर लाख एक हजार सोळा येथील श्री साईबाबांची पालखी घेऊन दीड हजार साईभक्त शिर्डीमध्ये आले होते. दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस या दिवशी पालखीचे आयोजक श्री सुदर्शन दास यांच्यातर्फे साई गेट नंबर तीनच्या जवळील शताब्दी मंडप या ठिकाणी दुपारी तीन ते सायंकाळी सहा या वेळेत साई संकीर्तन कार्यक्रम व सायंकाळी सात ते रात्री नऊ या वेळेत सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाप्रसंगी श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांची कार्यक्रमात मुख्य उपस्थिती होती. बारा नऊ दोन हजार चोवीस सकाळी हजारो भाविकांच्या उपस्थितीत साई नामाचा गजर करत श्री साईबाबा पालखी सोहळ्याचं शिर्डी शहरातून आयोजन करण्यात आलं. हे आओ साई खंडोबा मंदिरात पा साई पालखीचं भव्य स्वागत करण्यात आलं व खंडोबा मंदिरात पालखीचं पूजन करत आरती करण्यात आली. यावेळी उपस्थित सुदर्शन दास, श्री साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त सचिन तांबे यांचा खंडोबा महाराज मंदिर ट्रस्टच्या वतीने सत्कार करण्यात आला. पालखी सोहळा शिर्डी शहरातून फुलांची उधळण करत, नाचत, लेझिम खेळत, साईनामाचा जयघोष करत ओडिसा राज्यातील महिला, पुरुष आणि तरुण.
आजचा दिवस अतिशय पवित्र आहे आणि तो पवित्र आम्हा शिर्डीकर आणि देश विदेशातील साई भक्तांसाठी यासाठी आहे की ज्या म्हाळसापतींनी साईबाबांना साई हे नाव दिलं आणि आओ आओ साई म्हणून या खंडोबा मंदिरामध्ये पुकारलं आणि त्यांना तेव्हापासून साई हे नाव पडलं. आज त्या म्हाळसापतींची एकशे दोनवी पुण्यतिथी आहे आणि त्या निमित्ताने आज म्हाळसापती ट्रस्टच्या वतीने अतिशय चांगला उपक्रम नागरे परिवाराच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेला आहे की त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त ज्ञानाचं साईबाबांनी जसं आपल्या हयातीमध्ये अन्नदान, दवाज्ञान आणि ज्ञानदान या तिन्ही दानांना फार महत्व त्यावेळेस दिलं होतं, तर त्यातील एक ज्ञान म्हणजे या ठिकाणी ज्ञानदान आणि त्याचाच एक स-, एक भाग म्हणून त्यांनी आज साईनाथ माध्यमिक विद्यालयाच्या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये पुस्तकाचं वाटप केलं आहे. डुबल सर या ठिकाणी आहेत आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे अनाथ आहेत, ज्यांना बोलता येत नाही, अशा सगळ्या विद्यार्थ्यांना देखील अनाथालयामध्ये देखील त्यांनी मूकबधीर विद्यालयामध्ये देखील त्यांना आवश्यक ते सगळं या ठिकाणी ज्ञानाचं साहित्य या ठिकाणी या ट्रस्टच्या माध्यमातून पोहोच करण्यात आलेला आहे. अतिशय महत्त्वाचा उपक्रम या ठिकाणी आज यांच्या पुण्यतिथीनिमित्त झालेला आहे. मला असं वाटतं की याच्यापेक्षा चांगला उपक्रम असू शकत नाही. साईबाबांचे आशीर्वाद अशाच उपक्रमातून या ठिकाणी आपल्या सगळ्यांना मिळत असतात, कारण की साईबाबांच्या विचारावर जर आपण काम केलं तर मला विश्वास आहे की साईबाबा निश्चित आपल्याला आशीर्वाद देतात. आणि त्या दुग्ध शर्करा योग असा आहे की ओडिसावरून भुवनेश्वरवरून जवळजवळ एक हजार साई भक्तांची पालखी आज शिर्डी शहरामध्ये आली, त्याचं देखील जोरदार स्वागत या ठिकाणी आज या खंडोबा मंदिरामध्ये करण्यात आलं. त्यांचा सत्कार देखील या ठिकाणी ट्रस्टच्या वतीने करण्यात आला. मला असं वाटतं की आजचा हा दिवस जो आहे हा सुवर्णाक्षराने लिहा-, लिहिला जावा, कारण की साईबाबांच्या विचारावर चालणारं जे, ज्या दिवशी काम होतं तो प्रत्येक दिवस हा सुवर्णाक्षराने लिहिला जावा असं माझं मत आहे. मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी पुन्हा एकदा विनंती करतो की आपणही अशाच प्रकारचे उपक्रम राबवत जावे आणि मी पुन्हा एकदा म्हाळसापती, अ, महाराजांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो.
दरवर्षी पद- प्रथेप्रमाणे आज अ, म्हाळसापतींची एकशे दोनवी पुण्यतिथी आहे. तसेच मनोहर मार्तंड नागरे सर आमचे वडील यांचे पाचवे पण पुण्यस्मरण पण याच आठवड्यात आल्याने आम्ही यावर्षी श्री मनोहर मार्तंड नागरे सर व म्हाळसापती यांची पुण्यतिथी एकत्र साजरी करत आहेत. तर आजच्या दिवशी सकाळी मा म्हाळसापती समाधी येथे अभिषेक झाला. त्याच्यानंतर खंडोबा मूर्ती मंदिरातील मूर्तीला पण अभिषेक झाला व सत्यनारायण पूजा झाली. तसेच चेन्नईच्या भजन मंडळाचे भजन झाले व श्री साईनाथ माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना, गरीब विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप, तसेच साई आश्रया अनाथाश्रमास पुस्तकांचे वाटप करण्यात आलेले आहे. तर ज्या माध्यमातून आमच्या ट्रस्टच्या व म्हाळसापती नागरे परिवाराच्या वतीने दरवर्षी आम्ही काही ना काही सामाजिक उपक्रम जे गरीब विद्यार्थ्यांना उपयोगी पडतात असे आम्ही कार्यक्रम घेत असतो. तर हे सगळं नागरे सरांच्या शिकवणुकीनेच आम्ही पुढे चाललेलो आहे. तरी मी सर्व भाविक भक्तांना, शिर्डीकरांना आज विनंती करेल का मध्यान्ह आरतीनंतर आओ साई श्री खंडोबा मंदिरामध्ये महाप्रसाद अन्नदानाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नागरे परिवाराच्या वतीने सर्वांना विनंती राहील. ओम साईराम, जय मल्हार.
आज म्हाळसापती चिमणाजी नागरे यांची एकशे दोनवी पुण्यतिथीनिमित्त भुवनेश्वर येथून आज ते हजार ते ब- ब- बाराशे साई भक्त पदयात्री हे शिर्डीत दाखल झालेले आहेत. ते दरवर्षीप्रमाणे पुण्यतिथीला यावर्षी पण त्यांनी हजेरी लावली व कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यानिमित्त सर्वांना अन्नदान प्रसादाचा अ, आता साडेबाराच्या आरतीनंतर महाप्रसादाचं वाटप होईल. तरी मी शिर्डी ग्रामस्थ व साई भक्तांना नम्र विनंती करतो की त्यांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. ओम साईराम.
ओम साईराम. आज आपल्या साईबाबांच्या पावनभूमी येथे श्री म्हाळसापती महाराज यांच्या एकशे दोनव्या पुण्यतिथीनिमित्त अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी धार्मिकता असेल, सामाजिक असेल, या माध्यमातून अतिशय छान असा महोत्सव या ठिकाणी पार पडला. आणि या ठिकाणी अनाथ निराधार मुले असतील, तसेच आपल्या साईनाथ माध्यमिक विद्यालय येथील गरीब मुले असतील, यांना वह्या पुस्तके वाटून या ठिकाणी अतिशय छान प्रकारे हा उपक्रम या ठिकाणी पार पडला. तसेच आज या ठिकाणी आमचे आदरणीय आदरणीय गुरुवर्य मार्तंड नागरे साहेब सर यांचा देखील, मनोहर नागरे सर यांचा देखील पाचवं पुण्यस्मरण या ठिकाणी होतं. आणि अतिशय छान सामाजिक उपक्रम या ठिकाणी नागरे परिवारातर्फे तसेच म्हाळसापती ट्रस्ट यांच्या अंतर्गत या ठिकाणी या ठिकाणी साजरा झाला. आणि खूप खूप धन्यवाद, अभिनंदन नागरे परिवाराचं तसेच या म्हाळसापती ट्रस्टचं हे खूप खूप शुभेच्छा आम्ही या निमित्ताने या ठिकाणी.
बारा नंतर सर्व साई भक्तांनी ग्रामस्थ.
आज दुपारी बारा नंतर सर्व साई भक्तांनी व तसेच अ, मा- म्हाळसापती भक्तांनी या ठिकाणी प्रसादाचा लाभ घ्यावा. शिर्डी ग्रामस्थांनी देखील या ठिकाणी अ, या ठिकाणी नागरी परिवाराच्या वतीने आग्रहाचं निमंत्रण या ठिकाणी देत आहोत. ओम साईराम.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर चार. आमचा संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सात शून्य शून्य सात. खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर no cost E M I आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेश गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर no cost E M I व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आम आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर.
M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.